गाड्यांवरती लक्ष घ्या. आदतचा गट क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशी लढत चालू आहे. आड्या इकडे सुंदर अशी गाडी पळते, बजरंगची गाडी आणि पड्याला पळतोय सोन्या ड्रायव्हरचा या ठिकाणी, ऋषी ड्रायव्हरचा या ठिकाणी साथ. अतिशय सुंदर. गट क्रमांक सहाचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी हॉटेल बापूजी बैठक लासूरने या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.